नमस्कार मित्रांनो, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. येत्या 9 मार्च रोजी होणाऱ्या देवेंद्र फडणवीस केसरी या मैदानावर सर्व टॉपचे बैल हजर असणार आहेत. त्यामध्ये सप्तहिंद केसरी बकासूर, सर्जा आणि रायफल 8181, शिरसवडीची रायफल आणि जे काही टॉपचे बैल आहेत त्यामध्ये घरणिकीचा राजासुद्धा आणि इतर सर्व बैल या मैदानावर हजर असणार आहेत. आज बकासूरला देवदर्शनासाठी नेण्यात आले. त्या दरम्यान मोहिल शेठ धुमाळ यांनी सांगितले की बकासूर हा आपणास आता 9 मार्चच्या मैदानावर दिसणार आहे. म्हणजेच या 9 तारखेला बकासूर हा 100% या देवेंद्र फडणवीस केसरी या मैदानावर दिसणार आहे. तर या मैदानाची प्रवेश फी असणार आहे मित्रांनो एकूणच 2000 रुपये आहे आणि या क्रमांकासाठी बक्षीस आहे 3,55,000, दुसऱ्या क्रमांकासाठी 2 लाखाचे बक्षीस आहे, तिसऱ्या क्रमांकासाठी 1 लाखाचे आहे, चौथ्या क्रमांकासाठी 75,000, पाचव्या क्रमांकासाठी 50,000, सहाव्या क्रमांकासाठी 35, सातव्यासाठी 25. अशा प्रकारे या मैदानावर सर्व मोठ्या रकमेची बक्षिसे असणार आहेत. आणि या मैदानाचे ठिकाण आहे ते म्हणजे म्हसोबा मंदिर, रेठरे धरण येथे हे मैदान संपन्न होणार आहे. तर मित्रांनो, या मैदानावर सर्व टॉपचे बैल असणार आहेत. बकासूर, सर्जा आणि जे काही टॉपचे बैल आहेत ते सर्वच या मैदानावर हजर असणार आहेत. तर 9 तारखेला हे मैदान अतिशय रोमांचक होणार आहे. तर मित्रांनो, या मैदानावर अवश्य जा. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा.